तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलो ललगुणमध्ये. ललगुणमध्ये एक बैल एक आदत, एक दुसरा एक बैल असं मैदान भरवण्यात आलेलं आहे. आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेले आहेत तर हे आपण बघूया. चला ह्या व्हिडिओच्या माध्यमात. आणि जर व्हिडिओमध्ये कोण नवीन असतील तर चॅनलला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
बैलाचं नाव शिवा.
शिवा, गाव कुठलं?
शिरस नाही.
शिरसने.
हां.
मालकाचं नाव काय?
करण ड्रायव्हर शिरस.
किती फायनल झाले आत्तापर्यंत?
फायनल आणल्यापासून दोन तीन झाले. तीन झाले फायनल.
दोन तीन झाले का?
हां,
चालते.
तीन फायनल झाले.
तीन फायनल झाले का?
हां, आता आता तेरा तारखेला जे मैदान होतं ना डोरलेवाडीत, तिथे एक नंबरचा मानकरी शिवा.
हां, कुठल्या मैदानात राहिलो? हां, एक नंबरचा का?
हां.
चालतं. नाव सांग.
स्वामी.
स्वामी. गाव कुठलं?
राजापूर.
राजापूर का?
हम्म.
मालकाचं नाव काय?
दत्तात्रय गणवट.
दत्तात्रय गणवट.
हम्म. दत्तात्रय राजाराम गणवट.
चालतं. आज कोणाबरोबर?
बंड्या.
बंडे.
मुळाचा मुळाचा बंड्या.
हां, नाव सांग.
रुद्रा.
रुद्रा.
हम्म.
वासरू कोणाबरोबर?
ही चिंचळीचा बैल आहे.
चिंचणीचा का? चालतं. सांग. तकदीर. गाव कुठलं?
राजापूर.
राजापूर. नाव सांगा दादा.
कुशेगाव.
पुशेगावकरांचा पाखऱ्या का?
पाखरे.
मालकाचं नाव काय? महेश जाधव. नाव सांगा वासराचं.
बापू जाधव पुसेगावकरांचा दैवत.
दैवत का? नवीन खरेदी आहे?
नाही, आपला जोडीदारांचा मुळशीवर.
होय, चालतं. नाव सांगा. गणेश पवार. गाव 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 कुठलं?
काटकरवाडी.
काटकरवाडी. बैलाचं नाव काय?
पाखऱ्या.
पाखऱ्या.
दसाय.
चालतं. आज पायरा कोणाबरोबर?
ठीक आहे, महेश जाधव पुसेगाव.
चालतं. नाव सांगा बैलाचं.
पाटील.
पाटील.
हम्म.
गाव कुठलं?
कोरेगाव.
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 मालकाचं नाव काय?
भगवान ज्योतिबर.
चालतं. भीष्मा.
भीष्मा.
गाव कुठलं?
पडतरवाडी.
फडतरवाडी. मालकांचं नाव काय?
अनिकेत फौजी.
आज कोणासोबत आहे?
आज मोकळा आणलाय.
मोकळा आणला आहे. चालतं. सांगा हे बैलाचं.
सूर्या, वर्धनगडकरांचा सूर्या.
वर्धनगडकरांचा सूर्या. मालकाचं नाव काय?
अं, निलेश फौजी वर्धनगड.
निलेश फौजी वर्धनगड. चालतं.
डिस्कळवाल्यांचा सुंदर.
डिस्कळकरांचा सुंदर स्टार्टर का?
सुंदर स्टार्टर. हां, ह्यो माणिकराव.
इकडं माणिकराव. आणि पलीकडलं वासरू.
राया.
मित्रांनो, ही डिस्कळकरांची दावण आहे. यांचं ट्रेनिंग स्कूल आहे. पाठीमाग गाडी बघा, सेवागिरी बैलगाडी ट्रेनिंग स्कूल डिस्कळ.
डिस्कळचा वीर मराठा कुस्ती संघटना डिस्कळ.
बैलाचं नाव काय?
पै महिब्या.
मैब्या.
हां, पैलवान मोहनराव निकम, वीर मराठा कुस्ती आखाडा डिस्कळ.
चालतं. नाव काय?
नावाच्या बैलाची.
ही ढवळकरांची दावण आहे का?
हो, ढवळकर.
चल, इथं नाही येत कोण वाटतं मित्रांनो.
बैलाचं नाव काय?
वजीर.
गाव कुठलं?
परतरवाडी.
फरतरवाडी. आणि इकडं
डिस्कचा.
डिस्कळकरांचंच आहे का? हं, चालतंय. मालकाचं नाव काय बरं काय?
प्रमोद फरतडे, प्रमोद फरतडे.
अक्षय रघुनाथ तांबे डिस्क.
अक्षय रघुनाथ तांबे, डिस्कळ. चालतं. बैल रंगशेवाडीकरांचा मल्हार.
मल्हार.
चालतंय. नाव सांगा वासराचं.
सुनील शंभू.
शंभू. गाव कुठलं?
रणसिंगवाडी.
रंगशिवाडी. मालकांचं नाव काय?
सुनील पटकर.
नाव सांगा.
बाले हरंग सिंहवाडे.
रंगशिवाडीकरांचा बल्या. मालकाचं नाव काय?
रामभाऊ मसुगडे.
रामभाऊ मसुगडे. इकडं
बाजी.
बाजी. गाव कुठलं?
रणशिंग.
रंगशिवाडी.
बादल.
बादल. गाव कुठलं?
आवरवाडी.
आवरवाडी. मालकाचं नाव सांग की.
अनिल काळू बदावले, आवरवाडी.
नाव सांगा.
चॉकलेट.
चॉकलेट. गाव कुठलं?
सोनके.
सोनके. सोनकेकरांचं चॉकलेट का? मालकाचं नाव सांगा की.
सोन्या जाधव.
आज अं, पायरा कोणाबरोबर?
डिस्कळमधला आहे.
डिस्कळमधला आहे का? चालतंय. वसराचं.
तुळश्या.
तुळशा. गाव कुठलं?
होलेवाडी.
होलेवाडी. आज पायरा कोणाचा आहे?
पहिरा आपला अं, ग- घरचीच आहे.
घरचीच गाडी आहे का? अं, ह्या बैलाचं नाव सांगा की.
अं, तुफान.
तुफान का?
हो.
तुमचंच आहे ना?
हो, आपलाच आहे.
ही दोन्ही पाळणार आहेत.
हो, दोन्ही पळणार.